सई पावसात अडकली. एक एक करून सर्व जमले. पाऊस थांबला, प्रेम जुळले. लग्नाचा सीझन संपत आला होता. पण तरीही जुलै महिन्यात काही लग्न सुरूच होती. जुलैच्या पहिल्या आठवड्यात तर बऱ्याच लग्नाच्या तारखा होत्या. त्यामुळे पार्लरमध्ये कस्टमरची चांगलीच गर्दी असायची. त्यातच पार्लरच्या मालकीण सरोजताई अचानक आजारी पडल्या. त्यामुळे तिथे काम करणाऱ्या सईवर कामाचा बराच ताण पडला होता. सई फक्त पैशांसाठी तिथे काम करीत नव्हती, तर तिला पार्लरची आवड होती. त्यातच पुढे तिला करिअर करायचे होते. सरोजताईंच्या फेमस पार्लरमध्ये तिला ट्रेन व्हायचे होते. त्यासाठी ती तिथे अनुभव घ्यायला आली होती. हीच वेळ होती सईला सरोजताईंच्या मनात जागा तयार करण्याची. ती अगदी मनापासून काम करीत होती. कुणाला तक्रारीला जागाच ठेवत नव्हती. अगदी गोड बोलून, हसत खेळत सर्व काम करीत होती. Plucking, facial, waxing, hair treatment सर्व, अगदी सर्व सर्व एकटी करीत होती. त्यात नवरीच्या लग्नाच्या येणाऱ्या मेकअपच्या ऑर्डर्सही नीट घेत होती. घरी निघायला तिला उशीर होत होता. नेहमी 3ला बंद होणारे पार्लर आत्ताशा 5 वाजेपर्यंत चालत होते. आज तर 6:30 वाजले होते. सईची मान आणि पाठ आखडून गेली होती. थोडे रिलॅक्स होण्यासाठी ती 2 मिनिटे डोळे मिटून आरामखुर्चीत बसली. उठून दोन घोट पाणी पिले. सर्व आवरासावर करून निघायला 6:45 झाले. लॉक करून चाबी पर्समध्ये टाकली. बाहेर येऊन बघते तर आकाशात काळे ढग जमा झाले होते. कधीही पावसाला सुरुवात होऊ शकेल असे वातावरण होते. सईला पावसात भिजायला आवडायचे. पण आज खूप थकल्यामुळे तिला नको वाटत होतं. पाऊस सुरू होण्याअगोदर घरी पोचले पाहिजे असा विचार करीत सईने तिची प्लेझर गाडी सुरू केली. 60च्या स्पीडने गाडी चालवू लागली. पण तिच्या गाडीचा वेग पावसाच्या वेगापेक्षा कमी पडला. धावत येऊन पावसाच्या सरींनी तिला गाठलेच. कुठे उभा राहायला जागा मिळते का याचा शोध घेत असतानाच तिला एक छोटेसे टिनाच्या शेडचे हॉटेल दिसले. पावसाचा जोर वाढल्याने समोरचे काहीच दिसत नव्हते. गाडी चालवणे सुद्धा मुश्किल झाले होते. सई त्या गरज म्हणून सई टिनाच्या शेडजवळ थांबली. पटकन गाडी पार्क केली. चाबी काढली. पर्स उचलून धावतच आडोशाला आली. या 2-3 मिनिटात ती चिंब चिंब भिजली होती. अक्षरशः अंगावरील कपड्यांमधून पाणी झिरपत होते. तिने तसेच कपडे पिळले. केस ओल्याच दुपट्ट्याने पुसून काढले. कुठे बसायला जागा मिळते का म्हणून इकडे तिकडे बघू लागली. जागा तशी ऐसपैस होती. वरून टीन, आजूबाजूने टिनाने पॅक केलेली होती. समोरचा भाग मात्र मोकळा होता. सईने विचार केला, इथे समोर गेट नाही की दार नाही. हा रात्री कसा बंद करत असेल हे सर्व, की असेच उघडे ठेवून जात असेल? या मालकाचे सामान कोणी चोरत तर नसेल? जाऊ द्या, आपल्याला काय, पाऊस थांबेपर्यंत इथे राहायचे. मळकट पांढऱ्या रंगाच्या 5-6 खुर्च्या दूर दूर ठेवलेल्या होत्या.
त्यातील एक खुर्ची तिने जरा कोपऱ्यात नेली. त्यावर बसली. बाहेर चांगलाच अंधार पडला होता. समोरचेही दिसत नव्हते. टिनावर पावसाचा जोरदार आवाज येत होता. त्या आवाजामुळे बाहेरचे आवाज बंद झाले होते. टपरीवर सुरू असलेल्या स्टोव्हचा आवाज पावसाच्या आवाजाने ऐकू येत नव्हता. तिथे काम करणारे दोघे नवरा बायको उगाच इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. बायको इकडचे सामान तिकडे उचलून ठेवत होती. सई रिलॅक्स बसून फक्त पावसाचा आवाज ऐकत निरीक्षण करीत होती. लगेच तिथे आसरा घेणाऱ्यांची गर्दी वाढू लागली. पटापट गाड्या पार्क करून लोक आत येत होती. अवघ्या 3-4 मिनिटांत 10-12 लोकांची गर्दी तिथे जमा झाली. सई अगदी बारकाईने त्यांचे निरीक्षण करीत होती. तशी तिला माणसे वाचायची सवयच होती. दोन कॉलेज कुमार धडपडत आले. गाडी पार्क करताना तोल गेला. पायावर गाडी पडली. आई गं करत कशीतरी गाडी पार्क केली. आत आले. सम्या, तुझ्यामुळे गाडी पडली. नीट उतरता नाही येत का तुला? मी काही नाही केले. तूच घाई केली. जरा आरामात उतरला असता तर मला लागले नसते ना? पायावरच पाडली गाडी. बरं झालं माझ्या पायावर पडली गाडी. सरळ खाली पडली असती तर? काही होत नाही. तुला तुझ्या पायापेक्षा त्या गाडीची जास्त काळजी. तुला काय माहीत, पप्पाला किती विनवण्या कराव्या लागल्या तेव्हा कुठे भेटली ही बाईक. नशीब आई माझ्या बाजूने होती म्हणून. नाहीतर चालवावी लागली असती ती मुलींसारखी स्कूटी. नाहीतर आमची जुनी खटारा प्लेझर. मुलांना लाज वाटते अशा गाड्या चालवायला. तुला मिळाली तरी बाईक. आमचे नशीब कधी खुलते काय माहीत. तुझा पाय दुखत असेल, बसून घे तू. ते दोघे मित्र सईच्या जवळ असलेल्या खुर्चीवर येऊन बसले. सईला हसूच आले. या पोरांचा जीव केवढा. ही चालवतात अवजड बाईक. कमाल आहे. पाय फ्रॅक्चर झाला असता तर? केवढ्यात पडले असते. काय तर म्हणे मुलींसारखी स्कूटी चालवायला लाज वाटते. त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे? एकाने काही एक एकाचे विचार असतात नाही? सई मनाशी विचार करीत होती. लगेच एक जोडपे तिथे आश्रयाला आले. लग्नाला 5-7 वर्ष झाली असतील त्यांच्या. येणाऱ्या स्त्रीने अंगावरील साडीचा पदर पिळला. कसेतरी अंग पुसले. चिंब भिजलेले अंग कसे पुसले जाणार? तो तिचा नवरा तिच्या मागे येऊन उभा राहिला. तो जरा रागानेच तिच्याशी बोलू लागला. बाहेर गेली की काय होते तुला काय माहिती? किती वेळचा मागे लागलो होतो तुझ्या. चल लवकर, चल लवकर. पण तू आहेस की लवकर निघत नव्हती. तो, अहो किती दिवसांनी गेली होती. आईशी नीट बोलू पण दिले नाही तुम्ही. किती घाई करीत होता. ती 10 मिनिटे आधी निघाली असती तर? आत्ता आपण घरी असतो. तो. तिला समजले तो जरा चिडला आहे. तशी ती लाडात येऊन म्हणाली, अहो लवकर निघालो असतो तर असे तुमच्यासोबत पावसात भिजायला मिळाले असते का? ती तिच्या त्या लडीवाळ बोलण्याने तो घायाळ होणार तर नवल. सई त्यांचे संभाषण ऐकून गालातल्या गालात हसली. ही बाई नक्कीच नवऱ्याला बोटावर फिरवत असेल.
नवराही तिच्या होला हो म्हणणारा असेल. फटफट फटफट आवाज करत एक स्टायलिश बाईक तिथे येऊन धडकली. मुसळधार पावसापेक्षा त्या बाईकचा आवाज जोरात होता. सर्वांच्या नजरा त्या आवाजाच्या दिशेने वळल्या. एक तरुण त्यावरून उतरून आत आला. त्या हँडसम तरुणाला सर्व बघतच राहिले. केसांवरील झिरपणारे पाणी हाताने बाहेर काढले. सर्वत्र नजर फिरवली. कुठे बसायला जागा मिळते का पाहू लागला. सईच्या बाजूची खुर्ची रिकामी होती. तो त्या खुर्चीकडे येऊ लागला. सईला उगीच धडधड वाटू लागले. त्याच्या रुबाबदार रूपामुळे ती चमकली. त्याच्याकडे पाहावेसे वाटत असूनही पाहू शकत नव्हती. तो येऊन तिच्या शेजारील खुर्चीत बसला. तशी सई आणखी सावरून बसली. त्याने स्वतःला ठीक केले. कम्फर्टेबल होऊन बसला. तो सईकडे बघू लागला. सई पण अधूनमधून त्याच्याकडे बघत होती. कोणीच बोलत नव्हते. दोघांची नजरानजर झाली की नजर चोरत होते. स्वतःला जास्तच हँडसम समजतो की काय? समोर एक यंग गर्ल बसली असल्यावरही बोलत नाही. स्वतःहून बोलायला काय जाते याचे? तसा हँडसम आहे. आईने विचारले आहेच, कसा मुलगा हवा तुला? मी सांगेल अगदी या समोर बसलेल्या तरुणासारखाच हवा मला. आणि हाच असला तर? हॅट, काहीही काय विचार करते मी. हा कसा असेल? आत्ताच तर कुठे पाहिले याला? कोण आहे, कुठला आहे, काहीच माहिती नाही. मी पण बावळटच आहे. सईचे असे मनात विचार सुरू असतानाच एक म्हातारे जोडपे तिथे आले. अगदीच गरीब दिसत होते. आजीची फाटकी नऊवारी, आबाजीचे मळकट धोतर, हातात एक फाटकीशी पिशवी, चेहऱ्यावर थकलेले भाव. येऊन सईजवळच्या खुर्चीशेजारी खालीच बसले. आणखी चार-पाच लोक आले. त्यांच्या बोलण्यावरून ते बांधकाम मजूर असावेत असे वाटत होते. नुकताच कोणाच्या घरावर स्लॅब टाकून आले असावेत. त्यांच्या जोरजोरात बोलण्याने मात्र सर्वांची करमणूक होत होती. तो तरुण मात्र वैतागला होता. काय माणसं असतात, इतक्या जोरात हसी मजाक करायची काय गरज? तो असं मनमोकळेपणाने हसायला पण नशीब लागते. नाहीतर काही लोकांना तर हसताही येत नसते. सई जरा नाकातल्या नाकात बोलली. तसे त्याचे कान टवकारले. काही म्हणाला का मला तो? काही नाही. नाही सई. मला हसता येतं, पण असं फिदीफिदी दात काढता नाही येत. तो जरा चिडून म्हणाला. मला काय करायचंय? तुम्ही कसेही हसा सई. तो आणखी चिडला. सई गालात हसतेय हे बघून. त्याला रागही आला. सईच्या लक्षात आले तशी ती म्हणाली. तुम्ही कसेही हसा. गालात हसा, जोरात हसा, मोकळेपणाने हसा, नाहीतर कोणाला हसा. कसेही हसा, फक्त हसत राहा. हँडसम माणूस हसला की आणखी हँडसम दिसतो सई. सईच्या बोलण्याने तो खुलला. जरा मोकळा होऊन सईकडे तोंड वळवून बसला.
सई तो काय बोलतो याची गंमत पाहू लागली. ओठाशी आलेले शब्द तो बोलू शकत नव्हता. हँडसम आहे तसाच सज्जनही दिसतो. मुलींशी बोलायची प्रॅक्टिस नाही वाटते. एखादा दुसरा लफंगा असता तर आत्तापर्यंत इम्प्रेशन मारण्यासाठी काय काय नाही बोलला असता. पण मस्त आहे. आवडला मला. आजकाल अशी मुलं असतात कुठे? सईला तिच्या विचारांचे नवलही वाटले आणि लाजही वाटली. आपण मनात भलतेच विचार का आणत आहोत? हो. तो अधूनमधून तिच्याकडे बघत होता. ती त्याला हसून गोड स्माईल देत होती. शेवटी एकदाचे उघडले तोंड त्याने. मी अथर्व. तू? मी सई. माझे फर्निचरचे शॉप आहे रिंग रोडला. हो का? म्हणजे तुम्ही बिझनेसमॅन हो. हो. तू? मला पार्लरची आवड आहे. लवकरच माझे स्वतःचे पार्लर सुरू करणार आहे. आपल्या दोघांच्या आवडी सेम सेम. मलाही दुसऱ्यांची गुलामगिरी करायला नाही आवडत. म्हणजे नोकरी हो. मलाही तसंच वाटते. जे करायचे ते अगदी स्वतःचे. जिथे आपले निर्णय आपण घ्यायला स्वतंत्र असलो पाहिजे. करेक्ट. माझंही मत असंच आहे. दोघांच्या गप्पा मस्त रंगल्या. बाहेर पाऊस त्याच्या मस्तीत धुवाधार कोसळत होता. इकडे अथर्व आणि सईचे हास्याचे फवारे बरसत होते. कोणीतरी हॉटेल मालकाला विचारले, पाऊस काही इतक्यात थांबेल असे वाटत नाही. तुम्ही मस्त भजे बनविता का? कोणीतरी बनवितो, पण सर्व घेणार असतील तर. एकट्यासाठी भजी पेटवायला नाही पुरत. हॉटेल मालक. मग सर्वांच्या संमतीने भजी बनवणे सुरू झाले. पावसाच्या आवाजात स्टोव्हचा आवाज, तिथे जमा असलेल्या लोकांचे आवाज आणि सई आणि अथर्व यांचे हसणे, सर्व आवाजांचा गोपाळकालाच झाला होता जणू. फक्त म्हातारे जोडपे तेवढे चूप होते. ते भिरभिरत्या नजरेने आणि कमजोर कानांना सहन होईल तेवढे ऐकत होते. गरमागरम भज्यांच्या अगदी प्लेट्स सर्वांसमोर आल्या. सईला भजी आवडली. एकामागोमाग ती संपवू लागली. तशीही आज बरीच दमली असल्याने तिला भूक लागली होतीच. अथर्वने अजून एकही घास घेतला नव्हता. त्याकडे बघून सई म्हणाली, संपव ना, गार होतील. हो, जास्त गरम मी नाही खाऊ शकत. अथर्वने एक घास घेतला आणि त्याला जोराचा ठसका लागला. तशी सई उठली. पर्समधील बॉटलचे पाणी त्याला दिले. दोन घोट पिऊन त्याचा ठसका थांबला. त्याच्या डोळ्यात आलेले पाणी सईने हळूच आपल्या नाजूक बोटांनी पुसले. त्याला बरे वाटल्यावर तो भजे खाऊ लागला. अथर्वलाही ती आवडली. आणखी एक प्लेट मागवायचे का?
अथर्व: हो चालेल. सई: गपागप दोघांनी दोन प्लेट भजी संपविली. त्यावर एक कट चहा झाला. हॉटेलमालक पैसे मागायला आला. सईचे पैसे अथर्व देऊ लागला तसा तिने स्पष्ट नकार दिला. सईने स्वतःचे पैसे स्वतःच दिले. मग त्या म्हाताऱ्या जोडप्याला पैसे मागितले. आजीने एक फाटकी 20 रुपयांची नोट काढून दिली. तसा मालक म्हणाला, आजी, 50 रुपये झाले दोघांचे. अरे बाबा, दया कर, इतकेच आहे माझ्यापाशी. आजी: मग आधी नाही का समजले का? एकच प्लेट घ्यायची होती. मालक: सईने पर्समधून 50 रुपये काढले आणि हॉटेलमालकाला दिले. ते बघून आजीने आशीर्वाद दिला, तुमची दोघांची जोडी सदा खुश राहो. सुखाने संसार करा. अथर्व म्हणाला, सुंदर मुलींचे मनही तितकेच सुंदर असते हे आज तुझ्याकडून बघून कळले. आजीचे आणि अथर्वचे शब्द ऐकून सई मनातून खुश झाली. धो धो कोसळणारा पाऊस आता बराच शांत झाला होता. धो धो वरून तो रिमझिमवर आला होता. हळूहळू एक एक जण तिथून बाहेर पडत होते. सर्वात शेवटी सई आणि अथर्व निघाले. अगदी बारीकसा पाऊस सुरू होता. सईने गाडीची चावी काढली. बटण स्टार्ट करून बघितले. सुरू होत नव्हती. शेवटी अथर्व मदतीला आला. त्याने मेन स्टँडवर गाडी उभी केली. किक मारून सुरू केली. अथर्वच्या डोळ्यात बघत सई म्हणाली, thanks. Sai: एक विचारू? राग तर नाही येणार ना? अथर्व: विचारा ना. सई: मगाशी आजीने बोललेले शब्द खरे करूया का आपण? अथर्व. सई उगाच भाव खात म्हणाली, काय ते? आपली दोघांची जोडी सदा खुश राहो. मी अजून अनमॅरिड आहे. करशील का माझ्याशी लग्न? अथर्व. आकाशातून पडणाऱ्या जलधारांना साक्षीला ठेवून सईने अथर्वला हो म्हटले. तसा अथर्व जोरात ओरडला, I love you Sai. Sai लाजली. तिने गाडी स्टार्ट केली. अगं थांब, तुझा मोबाईल नंबर तर देऊन जा. कुठे शोधू मी तुला? अथर्व. सईने अथर्वला तिचा नंबर दिला. तो त्याने त्याच्या मोबाईलमध्ये आणि मनात नेहमीसाठी सेव्ह करून ठेवला. आज वर्षाराणीने सईला तिचा जीवनसाथी मिळवून दिला होता.